आपल्या गणितामधील महत्त्वपूर्ण घटक असतो जो आपल्यासाठी व्यवहार ज्ञान किंवा जेव्हा आपण बाजारामध्ये जातो तेव्हा आपल्याला नाणी आणि नोटांचा वापर होतो. कुठं कुठं नाणी आणि नोटांचा वापर होतो? कुठं गेल्यानंतर काही विकत घेण्यासाठी गेलात तुम्ही की आपल्याला नाणी पण लागतात आणि का फक्त नाणी वापरता? नाणी म्हणजे काय? सुट्टे किंवा चिल्लर. आणि नोटा म्हणजे बंदी नोट.
बंदी.
जसं पहा, ही आहे किती रुपयाची नोट आहे ही?
दहा.
दहा रुपयाची नोट आहे. पहा आता ही किती रुपयाची नोट आहे? एक रुपयाची नोट आहे. ही किती रुपयाची नोट आहे? शंभर रुपयाची नोट आहे. आता ही काय आहे? नोट आहे का नाणी आहे?
नोट.
नोट. आणि पहा बरं आता हे काय आहे? नाणी. म्हणजे ही एक रुपयाचं नाणं आहे आणि ही एक रुपयाची नोट आहे. मग जेव्हा आपण आता मी पहा एक तुम्हाला उदाहरण देते की आपल्या आईने आपल्या जवळ पन्नास रुपयाची नोट दिली. नीट कान देऊन ऐकायचं. किती रुपयाची नोट दिली? आणि तिने सांगितलं की तू दुकानावरती जा आणि काय कर, मला दोन रुपयांची नाणी आणून दे. काय आणून द्यायची आहे? नाणी. तर तुम्ही दुकानदाराकडे गेलात आणि त्याला पन्नास रुपयाची नोट दिली आणि त्यांना काय सांगितलं तुम्ही? मला दोन रुपयांची नाणी द्या. मग दुकानदार तुम्हाला किती किती नाणी देईल संस्कार?
पंचवीस.
पंचवीस नाणी दोन रुपयांची देईल. बरोबर आहे? किती रुपये किती नाणी येतील दोन रुपयांची?
पंचवीस.
बरं, परत आता असं समजूयात की त्या दुकानदाराजवळ दोन रुपयांची नाणी नव्हती. परत तुम्ही म्हणालात ठीक आहे दोन रुपयांची नाहीत ना, मग मला दहा रुपयांच्या नोटा द्या. या पन्नास रुपये धरा आणि मला दहा रुपयाच्या नोटा द्या. तर साक्षी किती नोटा तुला दुकानदार देईल?
पाच.
पाच. दहा रुपयाच्या पाच नोटा देईल. बरोबर आहे? दोन रुपयाची पंचवीस नाणी घेतली की किती होतात?
पन्नास.
दहा रुपयाच्या पाच नोटा घेतल्या की किती होतात? पन्नासच रुपये होतात. आता परत तुम्ही जर दुकानदाराला म्हणले, दुकानदार म्हणाले तुम्हाला नोटा नाही येत माझ्याकडं, तुम्ही म्हणाले बरं काय करा, हे पाच पाच रुपये जर असले ना तर मला हे पन्नास रुपये घ्या आणि ह्या पाच पाचचे मला नाणी द्या किंवा सुट्टे द्या, चिल्लर द्या. विराज, किती देईल दुकानदार नाणी तुला?
शाबाश. पहा पहा बरं, पाच पाचची दहा नाणी घेतली की दहा पाचे पन्नास नाणी होणार.
पन्नास.
त्यानंतर आता पहा, या पन्नास रुपयामध्येच दुकानदार तुम्हाला हे काहीच जर नसेल तर काही वीसच्या नोटा देणार आहे आणि काही दहाच्या देणार आहे. मग त्याने तुम्हाला वीस रुपयाच्या किती नोटा द्याव्यात आणि दहा रुपयाच्या किती नोटा द्याव्यात म्हणजे पन्नास रुपये होतील. स्वरा?
वीस रुपयाचे दोन आणि दहा रुपयाची एक.
हा, बर, आपण पाहू आता. वीस रुपयांच्या दोन नोटा म्हणजे किती रुपये झाले?
चाळीस.
चाळीस रुपये झाले. आणि दहा रुपयाची एक नोट म्हणजे किती रुपये झाले?
दहा.
दहा रुपये झाले. म्हणजे चाळीस आणि दहा किती रुपये झाले?
पन्नास.
पन्नास. या पद्धतीने आपल्याला सुट्टे बंदे म्हणजेच नोट, एक नोट दिली तर तुम्हाला, आता मी शंभर रुपयाची नोट तुम्हाला दिली आणि तुम्हाला सांगितलं मला दुकानामधून पन्नासच्या सुट्ट्या आण, तर किती नोटा तुम्ही पन्नासच्या आणणार शंभर रुपयात?
दोन.
दोन आणणार. हे लक्षात आलं पाहिजे. त्याच शंभर रुपयाचे जर मी तुम्हाला सांगितलं काही वीसच्या आणि काही दहाच्या, किती आणणार तुम्ही वीसच्या आणि दहाच्या शंभर रुपयामध्ये?
वीसच्या चार, दहाच्या दोन.
हा, वीस चोक ऐंशी आणि दहाच्या दोन म्हणजे दहा दोन वीस, ऐंशी आणि वीस शंभर, किंवा कमी जास्त करून तुमच्या लक्षात. आता पाचशे रुपयाची तुम्हाला नोट आहे, त्या शंभर शंभर रुपयाचे किती चिल्लर करता येतील आपल्याला?
पाच.
पाच येतील. काही दोनशे आणि काही शंभर असे किती करता येतील?
दोनशेचे दोन, शंभरचे एक.
छान. याला म्हणायचं बंद्या नोटीचं आपण त्याला सुट्ट्यामध्ये रूपांतर करणं. पहा, आपण एखादी वस्तू आणायला गेलो तर आपल्याकडे अशी नाणी सुट्टी असतातच का?
नाही.
नसतात. मग आपल्याला हे जर समजलं नाही, सगळ्यात महत्वाचं, जेव्हा आपण एखादी वस्तू खरेदी करण्यासाठी जातो, जेव्हा आपण एखादी वस्तू खरेदी करण्यासाठी जातो तेव्हा आपल्याजवळ तेवढेच पैसे असतात का जेवढे दुकानदाराला द्यायचे तेवढे?
नाही.
किती रुपये असतात मग?
पन्नास, शंभर, दोनशे, पाचशे.
वेगवेगळ्या नोटा असतात. मग आपल्याजवळ जर नसतील, आपल्याकडे एकच दोन हजाराची नोट असेल तर आपण तेवढी देऊन यायचं का परत?
नाही.
मग त्याच्यासाठी आपल्याला हे समजणं आवश्यक आहे. त्याशिवाय आपल्याला व्यवहार ज्ञान किंवा खरंच आपल्याला गणित समजलं असं आपण म्हणू शकत नाही जोपर्यंत आपल्याला हा हिशेब येत नाही. म्हणून आपल्याला नाणी आणि नोटा याचा व्यवहारामध्ये वापर करता येणं अत्यंत गरजेचं आहे. तरच आपल्याला समाजामध्ये फसवणूक होणार नाही.
नाही.
तरच आपण दुकानात गेल्यानंतर दिलेले पैसे किती, आपल्याला परत किती यायचे आहेत आणि ते बरोबर आलेत का, किंवा काही दुकानदाराकडून कमी आलेत का, किंवा आपले जास्त गेलेत का की त्यांच्याकडून जास्त आलेत, हा हिशेब आपल्याला लक्षात आला म्हणजे आपलं पक्क गणित झालं असं समजायचं.
म्हणून नाणी नोटा हा आपल्या दररोजच्या व्यवहाराचा भाग, हा गणितातला भाग म्हणूनच नाही तर आपल्याला रोजच्या व्यवहारामध्ये हे असणं आवश्यकच आहे, तरच खऱ्या अर्थाने आपल्याला गणित आलं असं आपण म्हणूया. चालेल, आपण यावर आधारित जास्तीत जास्त मग पन्नास झाली की किती नोटेच आपण करू शकतो? शंभर, दोनशेची नोट, पाचशेची नोट, हजारची नोट, दोन हजारची नोट, पन्नास, या दहा, वीस, अशा पद्धतीने आपण आपल्या पद्धतीने जास्तीत जास्त उदाहरणं घेऊन आपण त्याचं काय करणार आहात, नाणी आणि नोटामध्ये रूपांतर करणार.
दोनशे. दोन. दोन. पन्नास. दहा.